हिट अँड रनच्या विरोधात सध्या ड्रायव्हर संघटना या आक्रमक झालेल्या आहे. आपल्यासोबत काही ड्रायव्हर आहेत, काय मागण्या आहेत आपल्या?
आमची एकच मागणी आहे की आता ही नवीन जाहीर काढलेला आहे ना, ते ड्रायव्हरला 7 लाख रुपये जुर्माना आणि 10 वर्षाची शिक्षा. हे ड्रायव्हर काय आता एवढं ड्रायव्हरला एवढं 10 लाख 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये असतं तर ड्रायव्हरनं काम केलं नसतं. आणि ही काय चूक काय ड्रायव्हर करत नसतं. ड्रायव्हर रस्त्यावर बिळकुंड आली तर ड्रायव्हर वाचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ही चुकून सगळ्या गोष्टी काय होत असते. पण ही कसं आहे, आता 10 वर्षाची शिक्षा म्हणल्यानंतर आम्हाला तर काय काम करायचे तर आता आमची ही परिस्थिती नाही बरं का. पण तरी बी सरकारनं नवीन जार काढलेला ही कॅन्सल केलेला पाहिजे बरं का. आणि नवीन जार काढल्यामुळं हे सगळ्यांना ड्रायव्हरांना आता खाण्याचीसुद्धा परिस्थिती अशी नाही की काय ड्रायव्हरला, आणि वैयक्तिक ड्रायव्हरला कुठं काय थोडं तर झालं पहिलं ड्रायव्हरला मारते ती, एवढं बेदम मारते, त्याच्यामुळं ड्रायव्हर पळून जातो आणि आपला जीव वाचवण्यासाठी ड्रायव्हर पळून जात असतो. त्यासाठी ह्या त्यांनी ड्रायव्हरलाही केले 10 वर्षे शिक्षा केलेली आणि 7 लाख रुपये असतं तर मी घरी नसतो केलं काय तर शेतामध्ये करत बसलो असतो, काय केलं असतं. ती शेत बी नाही ना, आपल्याला उपयोग नाही, ड्रायव्हर आहे म्हणून आता काम दुसरं करू बी शकत नाही. या असं परिस्थिती ह्यांनी जार मागे घेतला पाहिजे आणि हे निवेदन सरकारनं ऐकलं पाहिजे.
काही संघटनांनी या संपातून माघार घेतली, त्याबद्दल काय सांगाल?
काय संघटनानं आता माघारी घेतलं असतं, सगळे निवेदन दिलं असेल त्यांना, कायदा कानून काय तर त्यांना ही दिलेलं असेल, जार दिले असेल, त्याच्यामुळे त्यांनी मागं घेतलेत. पण आम्ही बी इथं आता आलेलो आहे, इथं बी आम्ही निवेदन देणार आहे आणि तिथं नेऊन हे करणार आहे. बी पुढे बोल.
काय सांगाल, काय सांगाल?
आम्ही आज इथं सर्व ड्रायव्हर एकजुटीने जमा झालो आहे की कारण असं आहे, हे सरकारने असा नियम काढला आहे की आज आम्ही 5-5 दिवस झाला गाडी आम्ही रोडला उभ्या आहेत, कुणाच्या घरी उभ्या आहेत. कारण हा ड्रायव्हरला हा प्रश्न पडला आहे की गाडी चालवायची का नको, ह्या ड्रायव्हरला प्रश्न पडला आहे. म्हणून आम्ही आज सर्व एकजुटीने साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. आम्ही रस्ता रोको पण करणार होतो, पण रस्ता रोको आम्हाला साहेबांनी समजून सांगितल्यामुळे आम्ही त्यांना फक्त निवेदन देण्यात आलो आहे. तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे काल की हा नियम सरकारने लवकरात लवकर माघार घ्यावा. रोडवर एवढ्या अडचणी असताना सुद्धा आम्ही त्याला सामोरे जातो आहे. सरकार नियम काढतंय, त्या नियमाला आम्ही फॉलो करतोय, पण तरी पण सरकार अशा नियम काढतंय की अजून ड्रायव्हरनी काय केलं पाहिजे, सरकारचं काय म्हणणं आहे हे सरकारनं उघडपणे सांगावं, असं जाकरीत काय करू नये. आणि हा नियम काढलेला ना, हात जोडून विनंती करतो की त्यांनी माघार घ्यावा.
रस्त्यावर गाडी चालवत असताना नेमक्या काय अडचणीला सामोरं जावं?
अहो सरकार म्हणतंय तुम्ही लेफ्ट साईडने चालले पाहिजे, दोन पट्टे असतात रोडवर चालताना, राईटचा एक लेफ्टचा, लेफ्टच्या पट्ट्यातून चालवा म्हणून आम्हाला नियम आहे. राईटच्या पट्ट्यातून चाललं तर हा फोटो काढून आम्हाला फाईन मारतात. मग आम्ही लेफ्टच्या पट्ट्यातून चालताना टू व्हीलर असते, तीन चाकी रिक्षा असतात, त्यांच्या अडचणी त्या लेफ्ट साईडनं आम्ही राईट साईड ड्रायव्हिंग करतो, लेफ्ट साईडला आम्हाला गाडी दिसणार आहे का? आज चुकून नकळत अशा गोष्टी घडतात, पण बारक्या गाडीकडे चूक आली तरी पण प्रत्येक वेळी मोठ्या गाडीलाच मानलं जातं. आणि पब्लिकचं कसं असतंय, चार चौघे आलेच मारून जातात, मग आम्ही मार वाचवण्यासाठी पळून जातो. पण सरकार म्हणते पळून नाही गेलं पाहिजे, पळून नाही गेलं तर आमचा जीव गेलं आम्ही काय करायचं? आम्हाला पण आमच्या जीवाची काळजी आहे ना, आम्ही काय मुद्दाम कुठली गोष्ट करत नाही.
7 लाख रुपये कुठनं भरायचे?
ही सरकारला माझं काय
ड्रायव्हरसाठी काहीतरी नवीन कायदा.
हा,
अहो, सरकारने पब्लिक मारते, पब्लिक जो मारतो त्यावर काय गुन्हा केला त्यांनी?
पब्लिकला बी पुढे सजा झाली पाहिजे. ड्रायव्हर कशाला पळून जात त्यामुळे.
पब्लिक मारतंय, निघून जातोय, ड्रायव्हर येतो, ड्रायव्हर सगळा त्यांच्या केसेसला त्यांच्या तारखेला सगळं हे करतो. प्रत्येक मालक, कुठला मालक सुद्धा नावावर पैसे घेत नाही. प्रत्येक काय झालं, आरसा फुटला ड्रायव्हरनी भरायचा. आज भाडं वाढ नाही काय नाही, मालक पण कुठनं देणार आहे?
आज
त्यामुळं आम्ही त्यांना सांभाळून घेतो, सरकारला करतो, नियम फॉलो करतोय. पण सरकार असे नियम काढल्यामुळं सरकारने लवकरात लवकर असं कायदा लवकरात लवकर माघारी घ्यावा ही आमची सर्वांकडून अपेक्षा आहे.
किती वर्षापासून ड्रायव्हिंग करताय, किती पगार आहे,
मी 2010 पासून ड्रायव्हिंग धंद्यात गेलो. ज्या टायमाला नवीन नवीन 2010मध्ये गेलतो त्या टायमाला डिझेल 34 रुपये होतं, तेव्हा भाडं बी 900 रुपये होतं पुण्याला जाण्यासाठी. आज डिझेल 83वर गेलं आहे तरी भाडं 900 रुपये. मग मालकाने आम्हाला कसे पैसे वाढून द्यायचे? आपण पण एक विचार केला तर त्याला पण परवडलं पाहिजे. एवढं सहकार्य करून पण शासनाने असा नियम काढला आहे, त्यामुळे सर्व ड्रायव्हर त्यांच्यावर नाराज आहेत. लवकरात लवकर या सरकारने याचा निर्णय घ्यावा ही आमची इच्छा आहे.
कोणती गाडी चालवता आणि ती कुठून कुठं वाहते,
आम्ही सर्व सिमेंट लाईनचे ड्रायव्हर आहोत. आमची डेली सर्व्हिस सोलापूर पुणे आहे. पण एवढ्या अडचणीत नाही रोडला, भयान अडचणीत, पण कुणाला सांगणार आम्ही ड्रायव्हर लोक? एवढ्यातनं एवढा संघर्ष आम्ही करतोय, त्या संघर्षाला असं संघर्ष करताना ड्रायव्हरांना असं कुठलाही निर्णय काढलाही मन खचलं, कशाला ड्रायव्हर नोकरी करा, मला एवढं सांगा.
काय सांगाल,
ड्रायव्हरांसाठी काय सोयसुविधा, ड्रायव्हरांसाठी काही सोयीसुविधा पण पाहिजेत ना सरकारकडून, दिल्या पाहिजे ड्रायव्हरला पण सोयीसुविधा ना.
काय काय सुविधाची अपेक्षा आहे सरकारकडून,
काय ड्रायव्हरांसाठी सरकारनं काय तर पगार पाणी भत्ता फित्ता तर चालू करायला पाहिजे, मालकाकडे पण नाही.
काय काय अपेक्षा आहेत?
नाही त्या काय ठेवलेल्या आहे सरकारनं, काहीच ड्रायव्हरसाठी सुविधा ठेवलेली नाही. आता जो नियम काढला आहे एकदम गलत काढलेला आहे नियम त्यानं. अहो 7 आणि 10 लाख भरायची परिस्थिती असती तो रोडवर येऊ शकत नाही. काय गरज आहे त्याला 7 लाख भरायची नाही करायची? सरासर चुकीचा निर्णय आहे. रद्द स्थगिती नको, हे पूर्णपणे रद्द झाला पाहिजे. नाही तर ह्याच्या पुढं इतकं तीव्र आंदोलन होईल, एकही गाडी रस्त्यावर चालणार नाही. हाय अशा गाड्या सोडून सगळे ड्रायव्हर लोक ढाब्यावर सुद्धा लावणार नाहीत, रोडवर लावून गाडी लॉक करून मालकाला चावी देऊन जातील. ही तुमच्या तुम्ही बघा, परिस्थितीच नाही ना ड्रायव्हरची सध्या. 7 लाख आणि 10 वर्ष शिक्षा म्हणजे त्याच्या कुटुंबाने काय करायचं नंतर मागं? असं नाही.
किती वर्षापासून गाडी चालवता?
माझं 1999चं लायसन आहे.
सरकारला
मला 3 मुलं आहेत, माझी तिन्ही मुलं ड्रायव्हर आहे, मी स्वतः ड्रायव्हर आहे.
सरकारला काय आव्हान कराल?
सरकारला एवढंच आव्हान आहे, हा यो कायदा ड्रायव्हर कधी 99% ड्रायव्हर चुकी करत नाही. ही 4 व्हीलर 2 व्हीलरवाली आडवी तिडवी नशात येऊन कसंही आउटसाईडनं घुसून जाम करतेत, आडवी मारतेत, कट मारतेत, त्याला ड्रायव्हरला पुढं अडवते, दोन मारतेत. ह्याचा कोणी विचार केला का? कोरोना काळात ड्रायव्हर इतका बदला, त्याचा कोणी विचार केला? पळाला का नाही तो? अन्न मिळत नव्हतं, पाण्याची बॉटलसुद्धा त्याला भेटत नव्हती रोडनी, पण त्यानं जीवनावश्यक वस्तू पोचवल्या, पोच केल्या, थांबला नाही, झोपला नाही तो.
मग ह्याचा विचार सरकार करत नाही. ड्रायव्हरसाठी काही शिफ्टी नाही या सरकारपाशी. ह्या नाही पुढे भविष्यात येणाऱ्या बी होणार नाही. त्याचा वालीच नाही कोण ड्रायव्हरचा. काढा स्वतंत्र मंत्रालय काढा ड्रायव्हरचं आयोग काढा की का आहे का शिफ्टी? त्याचे आता 10 वर्ष सर्व्हिस झाली, त्याचं लायसन आहे, एक 40 वर्षाचं लायसन आहे, त्यासाठी तुम्ही पेन्शन देऊ शकता का? त्याच्या पगारीचा विचार केला का? काय केला आहे सरकारनं? काही केला नाही. हा कायदा कसा काढला? कुठल्या बेसवर काढला कायदा? आज 10 वर्षे त्याला सजा आणि 7 लाख दंड देऊ शकेल का तो? 7 आणि 8 हजार पगार आहे त्याला, दिवस रात्र पळतोय. आणि असले नियम काढणे म्हणजे सरकारची महामूर्खपणा आहे, हा महामूर्खपणा सरकारचा.
काय भावना आहेत, काय सांगा?
आमचं एवढंच म्हणणं आहे की कोरोना काळात फोर व्हीलर टू व्हीलर बंद होत्या तेव्हा ॲक्सिडेंट झाला का, कोण मेलं का त्या टायमाला? फक्त त्या टायमाला गाड्या रोडवर चालतच होत्या ना, त्या टायमाला ॲक्सिडेंट झाला का? रोडवर टोल नाक्यावर गाडी थांबली का पोलीस फाईन मारतंय, पुढं जाऊन थांबावं तर चुरटी येते ती मारते ती. मग ड्रायव्हरनं काय करायचं सांगा की मला.
रोडमध्ये गाड्या अडवत्यात, लुटत्या, ड्रायव्हरला मारत्यात, त्याचा विचार कधी कुणीही केलेला नाही, सरकारनं केलेला नाही ना डिपार्टमेंटनं केलेला नाही. ठीक आहे चालतंय, तक्रार घेते, जा म्हणते, बघू म्हणते. माझ्या स्वतःच्या मुलाला नाशिक सिटीमध्ये मारलेला आहे रात्रीचं.
आपण जर पाहिलं तर हे ड्रायव्हर संघटना हे आक्रमक झालेलं आहे. हिट अँड रन जो कायदा केलेला सरकारनं सध्या तरी स्थगिती दिली, परंतु ह्या ड्रायव्हरांचं म्हणणं आहे की तो रद्दच करण्यात यावा तरच आम्ही गाड्या चालवू, अन्यथा आम्ही संपात जाऊ.